सगळीकडे फटाकडे वाजत असत. आज असा अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पांचा विसर्जन असा. मी बसलोय आमच्या गोठणे माळावर. इकडसून हाटले आणि घाडीगावकर मंडळींचे गणपती बाप्पा येतले असत तिकडे किर्लोसच्या पुलावर जाव विसर्जनाक. आणि किर्लोसीतून काही गणपती बाप्पा येतले असत किर्लोसच्या पुलावर विसर्जनाक. म्हणजे ती गड नदी असा, गड नदीत विसर्जन करूचा असा. सगळीकडे भक्तिमय वातावरण असा, सगळीकडे फटाकडे वाजते असत. अजून बघूया खयचे खयचे येतात ते गणपती. चाय दे रे अनाजी. भावा शिकडली आमच्या चाय पिऊया मस्त की कडक गोठणे माळावरची, अनिल घाडीगावकर यांच्या दुकानावरची कडकडीत चाय पिऊया. पाऊस नाया पण येऊची शक्यता असा. फटाकडे वाजत असत, येतत येतत गणपती बाप्पा विसर्जनाक येत असत. घाडीगावकर कुटुंबियांचो दोन गणपती असत. पोमाजी निवास,
होय होय.
पोमाजी निवास तो ह्यो गणपती बाप्पा असा. आणि ह्याच्यात बुवांचो प्रमोद घाडीगावकर यांचो गणपती बाप्पा असा.
गणपती अकरा दिवसाचं विसर्जन चालू आहे.
हा, प्रमोद घाडीगावकर बुवा असत आमचे.
ढोल ताशाच्या
आणि हे दशावतारी कलाकार असत. चला चला हळूहळू.
दरवर्षाप्रमाणे नदीत विसर्जन करणार.
हा, नदीत विसर्जन करूचा असा.
वाजत गाजत गणपती नेणार.
वाजत गाजत.
महिला वर्ग भरपूर आहे.
हा
त्या उपस्थितीत आम्ही गण- गणरायाचं विसर्जन करणार.
हा, फटाकडे बिटाकडे लावतो असत.
होय.
पोमाजी निवास यांचो गणपती असा ह्यो. विसर्जनाक चालले त्यांचो गणपती बाप्पा असा. रमेश घाडीगावकर, रमेश घाडीगावकर आणि कुटुंबियांचो ह्यो गणपती बाप्पा असा विसर्जनाक चाललो. चला शाबास.
अगरबत्ती दे आजोबांकडे, अगरबत्ती दे आजोबांकडे दे.
नंदाच्या मांडीवर बसला देव हसला.
श्रीकृष्ण चतुर्भुज गणपतीचे दर्शन घेऊन दे रे मला पंढरी जाऊ दे. गणपतीचे दर्शन घेऊन दे रे मला पंढरी जाऊ दे. एक दोन तीन चार गाडी पोर उजार. सागरचा वचनाला गेले गरुडावर नाराज. क्षीरसागरचा वचनाला गेले गरुडावर बसणारा. ए गेले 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 गरुडावर बसणारा.
टाळ मृदुंगाच्या गजरात गणपती बाप्पा चाललेले असत विसर्जनाक गड नदीत. वादू आई आजीन फटाकडे पण ठेवलं, केडल्यांका हाकूक ठेवलं काय? सगळं हे मारुती असत. कोण दी ते वाजवते ना तर ही फटाकडे घेऊन जात घराक. केळली हाकूक पांदी हाक
ते सुचवून या मागे बाहेर.
पांदी पांदी हाक.
तू नाही मागतस पान आणि तू खायच नाही. हा पान देऊन सांगतस नाही.
हे फटाकडे आले ते वाजून टाक सगळे.
नाही ते होते मोठ्याचे होते.
हा
ए बघा एकदा झालो आता नाही परत परत नाही परत नाही पटकन. ए बाप्पू काढ चल रे एक दोन तीन.
मोरया मोरया. उटल कुटुंबियांचो गणपती बाप्पा चाललो विसर्जनाक.
ए बस तिथे ठेवा.
हम्म, धुरी कुटुंबियांचो गणपती बाप्पा चाललो विसर्जनाक.
ए बस, ए रोहन पुढे जाऊ नको, बस कर खाली. गणपती बाप्पा.
मोरया. आनंदी आनंदात विसर्जन झालेला असा. आम्ही आता जाऊया बंधाऱ्यावर जाऊया. बंधाऱ्यावर अजून बरेचसे गणपती बाप्पा येऊचे असत विसर्जनाक. हा बंधाऱ्यावरती बरेचसे गणपती बाप्पा विसर्जनाक येऊचे असत. चला तकडे जाऊया. ओके आले चला सही मारूची आणा तुमका.
आता सही खय.
तर कान्होजी भवनाचा राजा, कान्होजी भवनाचा राजा आता चालला विसर्जनाला. कान्होजी भवनाचा राजा येता टाळ मृदुंगाच्या गजरात. आटले कुटुंबियांचो गणपती असा कान्होजी भवन विसर्जनाक चाललो असा. आता इलो आम्ही आता किर्लोस बंधाऱ्यावर. किर्लोशीतले बरेचसे गणपती इले आहेत विसर्जनाक. कृपाच्या काय शकता फटाकडे मोजून मोजून देतो, बाकीचे ठेव उरलेले केडल्यांका हाकू. त्या तिकडे किर्लोसचा नवीन ब्रिज असा आणि या इकडे जुना ब्रिज असा. तिकडे सगळे गावठणवाडीतले गणपती बाप्पा असत विसर्जना केलेले असत. गावठणवाडी असा किर्लोस बरेचसे मूर्ती असत.
आपले किर्लोस गावठणवाडी,
किर्लोस गावठणवाडी घाडीगावकर बंधू सगळे, प्रवीण घाडीगावकर.
नवीन गाडी गावकर.
दर्शन घेऊया सगळ्यांचा. ठीक आहे, तुमचा गणपती खायचो बघा ह्यो विठ्ठल रखुमाई वालो. होय होय. तुझ्या खायचो ह्यो विठ्ठल रखुमाई वालो. मस्त सुंदर सुबक मूर्ती असतात सगळे गणपती बाप्पांचे. हो कॅमेरामॅन आम्ही बघला होत ना. ज्योतिताई आमची. पूनमताई कधी आल्या? विसर्जनाला आल्या पूनमताई. हा हा गणपती असा दिगंबर घाडीगावकर किर्लोस राम.
Mahadev Ghadigaonkar.
होय फटाकडे संपले.
संपले संपले.
चिवला चिवला येला असा गणपती विसर्जनाक. साडवाक रंगवला मी पुरू. हा म्हणू म्हणून रंगवता कित्याक आता रंगवल्यान माका म्हणून शाप. हेका हेका रंगवा दी वगैरे माका.
तुझे माळ तुझे बाळ शिवमंगल मूर्ती दर्शन मात्र मान कामना पूर्ती तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा वंदनाची शोभतो बरा शोभतो बरा रे दुर्गा जय देव जय देव जय मंगल मूर्ती शिव मंगल मूर्ती माते मान पूर्ती वंदना वंदना मी वर वंदना वंदना
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
विसर्जनाक चालली असत, काळोख झालेलो असा बरोचसो. संभाजी घाडीगावकर, तुमचो गणपती खंयचो?
आधार झाले रे
हा, घाडीगावकर आणि आटले मंडळींचो गणपती बाप्पा असत. आणि हे हा राजा का
असं.
पण दोन दिवस पाहुण्याकडे गेले.
हा सासरवाडीत गेलो असात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. तिकडे किर्लोस गावातले गणपती विसर्जन करत असत. संभाजी घाडीगावकर यांचो गणपती बाप्पा चाललो विसर्जनाक. भक्तिमय वातावरणात विसर्जन केलेला असा. तातोबा घाडीगावकर यांचो गणपती बाप्पा चाललो विसर्जनाक. ललित आटले यांचो गणपती बाप्पा चाललो विसर्जनाक. राजू आटले यांचो गणपती असा चाललो विसर्जनाक. मोरया. वसंत आटले यांचो गणपती असा हो चाललो आता विसर्जनाक. बाळू वाटले तुमचो पांदी आता या कडे नंतर एक पांदी. हा चिंगळ्या खिरापत करी होतं काय होतच काही तो अजून. हा चलो बाळू वाटले यांचो गणपती चाललो विसर्जनाक. तू खाली गेलास नाही तर विसर्जनाक, तुका सगळी माहिती आहे गावची. हा चल आता प्रसाद करतो तुम्ही, चल घराक जाऊया.
सगळे गणपती पुतवला नदीवर गोयमा
हा भक्ती भक्तिमय भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पांचा विसर्जन केलेला असा. गोठणे गावठणवाडीतील घाडीगावकर आणि आटले मंडळी आणि किर्लोस गावातील बरेचसे गणपती होते. तर आता विसर्जन तर झालं. आता
झाला. सगळा आता घरी.
आता लागा तयारी चौदा सप्टेंबर दोन हजार सव्वीस येता गणपती.